नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडत असताना मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे तिथली परिस्थिती अतिशय भयानक निर्माण झाली आहे आणि ह्या भयानक परिस्थितीला तिथलं नागरिक खूप वेगळ्या पद्धतीने वाईट परिस्थितीमध्ये असताना, दयनीय अवस्थेमध्ये असताना रत्नागिरीकर म्हणून आपण हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून त्यांच्यासाठी काहीतरी निधी संकलन करण्याचा विचार प्राथमिक स्वरूपात करत होतो आणि ते प्राथमिक बैठक आपण 26 तारखेला जयेश मंगल कार्यालयामध्ये घेतली होती. तर त्या 18 जणांच्या त्यावेळी 18 जणांची उपस्थिती असताना साधारणपणे 2 लाख रुपये जागेवरती जमा झाले. बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की वस्तुरूपी मदत न घेता निधी संकलन करावे, आर्थिक स्वरूपाची मदत घ्यावी, जेणेकरून ती मदत योग्य त्या ठिकाणी योग्य वेळी पोहोचवता येईल. यासाठी रत्नागिरीतील ज्या विविध क्षेत्रामध्ये उपक्रम राबवणाऱ्या, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, त्या संस्थांचं एकत्रीकरण आपण गेले 2019 सालापासूनच केलं होतं आणि त्याला हेल्पिंग हँड्स हे नाव दिलं होतं. ही हेल्पिंग हँड्सची संकल्पना त्यावेळचे तत्कालीन जिल्हाधिकारी श्री सुनील चव्हाण साहेब यांच्या प्रेरणेतून, यांच्या विचारातून पुढे आली होती. अशा वेळी आपण हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून खूप म्हणजे 2019 साली सांगली चा महापूर असेल, आर्मी भरती होती असेल किंवा चिपळूणचं महापूर असेल, कोविड महामारी असेल, दापोलीचं म्हणजे चक्रीवादळ, निसर्ग चक्रीवादळ असेल, अशा वेळेला हेल्पिंग हँड्सचा हात पुढे आला आणि त्यावेळेला जे जे आवश्यक होतं त्या त्या परीने वस्तुरूपी असेल किंवा निधी संकलनाच्या माध्यमातून आपण आर्थिक मदत थेट पुरवली होती. त्या गावांमध्ये थेट जाऊन मदत केली होती. त्या ठिकाणी स्वच्छतेचं अभियान राबवलं होतं. अशा अनेक गोष्टी हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून झालेल्या आहेत. तर यावेळेला मराठवाड्याच्या महाप्रलयकारी जे अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये जे अतोनात नुकसान झालं, त्यासाठी रत्नागिरीकर एकत्रित येऊन हेल्पिंग हँड्सच्या माध्यमातून आता निधी संकलन करणार आहे. तर असं आमचं आवाहन आहे की सगळ्या ज्या संस्था संघटना आहेत त्यांनी एकाच ठिकाणी मदत द्यावी, जेणेकरून ही जी मदत जाणार आहे ही भरघोस असेल, जी रत्नागिरीकरांना त्याचा खूप अभिमान वाटेल अशा पद्धतीची मदत या ठिकाणून तेथील जे बाधित आहेत, जे पीडित आहेत यांना होईल अशी आपण आशा करूया. धन्यवाद.